नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज मस्त झटपट बनणारी अशी कांद्याची पात बनवलेली आहे. बऱ्याच ठिकाणी पालेभाज्या बनवण्याच्या देखील वेगवेगळ्या पद्धती असतात. तर आज मी कूट घालून ही कांद्याची पात बनवलेली आहे. त्यासाठी इथे एक कांद्याच्या पातीची जुडी घेतलेली. तर आधी कांद्याची पात ही स्वच्छ करून घेतली. जी खराब अशी पात होती ती काढून अशी स्वच्छ जी कांद्याची टरफलं होती ती देखील काढून घेतली. आणि ही कांद्याच्या पातीसाठी ना हे जे कांदे असतात वरचे तर ते मी वेगळे असे कट करून घेते. तर असे गोल गोल कट करते. जर हवं असेल तुम्हाला तर यापेक्षा बारीक सुद्धा कट करू शकता तुम्ही. तर हे जे कांदे आहेत ना हेच या भाजीमध्ये वापरायचे, त्याची चव खूप छान लागते. यात वेगळा असा कांदा मी घालत नाही, हे कांद्याच्या पातीचे कांदेच असे बारीक चिरून घेते. तर सगळे कांदे असे बारीक चिरून घेतले, ते वेगळे ठेवले आणि पात देखील अशी बारीक बारीक चिरून घेतली. तर काही ठिकाणी कांद्याची पात ही डाळ घालून देखील करतात, तशी देखील छान लागते. या कांद्याच्या पातीमध्ये मी ना हिरव्या मिरच्या टाकणार आहे. तर मी मिरच्या कट करून घेतलेल्या आहे आणि जे कांदे होते ते सगळे पाण्यामध्ये ठेवले मी कट करून. एक चमचाभर इतकं तेल टाकलं. तेल चांगलं गरम झाल्यावर मिरच्या चांगल्या परतून घेतल्या. मिरच्या चांगल्या परतल्या की यातच आता बारीक चिरलेला कांदा टाकून चांगला परतून घ्यायचा आहे. तर कांदा हा पाण्यात ठेवल्याने त्याचा तिखटपणा थोडा कमी झाला आहे. तर हा चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे आणि यातच कांद्याची पात टाकायची आहे. तर पालेभाज्या ह्या करायला अगदी झटपट होतात आणि चवीला देखील एकदम छान लागतात. फक्त ह्या पालेभाज्या आहे ना साफ करण्याची जरा मेहनत असते, नाहीतर ह्या बनायला अगदी झटपट बनतात आणि खायलाही खूप छान लागतात. सर्व कांद्याची पात आता कढईमध्ये टाकून घेतली आणि चवीपुरतं मीठ टाकून सगळी भाजी अशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे, एकत्र करायची आहे. एकदम पाच मिनिटामध्येच ही भाजी अगदी शिजून जाते लगेच. भाजी शिजली की त्यात शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. कूट सर्व एकत्र करून घ्यायचा भाजीमध्ये आणि ही आपली कांद्याची पात इथे तयार झालेली आहे.